सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता, जय भीम. मी विशाखा यवतकर, यवतमाळ. आज आपणासमोर राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून आज आपणास निमंत्रण देण्यासाठी खास उपस्थित झालेली आहे. महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृतीपर्व कार्यक्रम पत्रिका आपणासमोर सादर करते आहे आणि आपणास आव्हान देखील करते की या कार्यक्रमास आपली उपस्थिती ही प्रार्थनीय आहे. माननीय बंधू आणि भगिनींनो, जय ज्योती, जय भीम. महात्मा ज्योतिबा फुलेंनी एकशे एक्कावन्न वर्षापूर्वी समतेचे बीज पेरणारी संघटना उभी केली आणि त्याला सत्यशोधक समाज असं नाव दिलं. सर्व व्यव सर्व वैचारिक प्रवाहामध्ये सत्य शोधण्याकरिता सत्यशोधक समाजाची स्थापना केल्या गेली. समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व या चतुसूत्रीवर आधारित भारतीय संविधानाची निर्मिती झालेली आहे. फुले आंबेडकर वैचारिक जडणघडणीतून आपल्याला या भारतीय संविधानाची चौकट टिकवून ठेवायची आहे. या दोन्ही महामानवांचा स्मृतिदिन अनुक्रमे अठ्ठावीस नोव्हेंबर व सहा डिसेंबर असा आहे. हा कालखंड एकूण नऊ दिवसांचा आहे. या निमित्ताने अठ्ठावीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये वैचारिक मंथनातून प्रबोधन व्हावे यासाठी हे नऊ दिवस महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर आं बाबासाहेब आंबेडकर स्मृतीपर्व म्हणून विविध सामाजिक संघटनांद्वारे संपन्न होत आहे. फुले आंबेडकर नावाच्या वैचारिक वादळांना आमचे कोटी कोटी प्रणाम. या स्मृती पर्वाच्या प्रबोधन प्रकाशाचे आपण साक्षीदार व्हावे यासाठी सर्वांना आम्ही सस्नेह निमंत्रण देत आहोत, तेव्हा आपण यावे ही आग्रहाची विनंती आहे. वेळ <clears throat> गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता सर्वप्रथम आपणास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ मानवंदना माल्यार्पण करण्यासाठी यायचे आहे. त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यानंतर बिरसा मुंडा यांच्या छायाचित्रांचे विश्रामगृह यवतमाळ येथे अनावरण सोहळा ठेवलेला आहे. शुभहस्ते माननीय खासदार संजय भाऊ देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा, माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर, यवतमाळ विधानसभा, माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे सर, माननीय दशरथजी मडावी, माननीय डॉक्टर विलास काळे सर, माननीय एम के कोडापे, माननीय मायाताई गोरे आणि माननीय दीपक नगराळे. त्याचबरोबर आपणासाठी त्याच दिवशी म्हणजेच गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सत्यशोधक स्टडी सर्कल यवतमाळ सायंकाळी साडेपाच वाजता सांस्कृतिक कार्यक्रम फुले आंबेडकर गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर सायंकाळी सात वाजता आपणा सगळ्यांसाठी खास ज्याची आपण अगदी उत्सुकतेने वाट बघतोय ते म्हणजे व्याख्यानमालेचे देखील आयोजन केलेले आहे. या ठिकाणी अध्यक्ष म्हणून राहणार आहेत माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, राज्याध्यक्ष भारतीय पिछडा शोषित ओबीसी संघटन, अध्यक्ष महात्मा फुले सत्यशोधक विद्यापीठ यवतमाळ. प्रमुख वक्ते म्हणून माननीय जैबुन्निसा शेख मॅडम, सत्यशोधकीय विचारवंत, उमरेड नागपूर. त्या त्यांचा विषय आहे फुले शाहू आंबेडकरी विचारधारा व ओबीसीची दशा व दिशा. प्रास्ताविक माननीय प्राध्यापक दीपक वाघ सर, अध्यक्ष सत्यशोधक स्टडी सर्कल यवतमाळ. त्याचबरोबर परिचय माननीय प्राध्यापक सविताताई हजारे, सदस्य महाराष्ट्र B P S S Yavatmal. प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर दिलीप घावडे सर, अध्यक्ष सत्यशोधक समाज, माननीय सविताताई कावलकर, अध्यक्षा सावित्रीबाई फुले महिला मंडळ यवतमाळ, माननीय इंजिनियर अशोकराव तिखे साहेब, माजी अध्यक्ष ज्योतिबा दीनबंधू कल्याण मंडळ यवतमाळ, माननीय ॲडव्होकेट अरुणजी मेत्रे सर, अध्यक्ष ज्योतिबा दीनबंधू कल्याण मंडळ यवतमाळ, माननीय उत्तमराव खंदारे सर, संयोजक भारत जोडो अभियान यवतमाळ, माननीय महेंद्रजी पिसे सर, अध्यक्ष क्रांतिसूर्य युवा मंच यवतमाळ, माननीय शशांकजी केंढे सर, अध्यक्ष अखिल भारतीय माळी महासंघ, माननीय राजेशजी देवते, N I C chief Yavatmal. त्यानंतर माननीय मायाताई गोरे, उपाध्यक्ष सावित्रीबाई महिला विचार मंच. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणार आहेत रविभाऊ नागरीकर सर आणि आभार व्यक्त करणार आहेत मोहनभाऊ लोखंडे सर. आणि संपूर्ण कार्यक्रमाची संयोजन टीम या कार्यक्रमात व्याख्यानमालेसाठी तसेच संपूर्ण कार्यक्रमासाठी आपली उपस्थित आहे. तेव्हा या कार्यक्रमाला येण्यासाठी मी आपणा सगळ्यांना आव्हान करते, आपला वेळातला वेळ काढून आपण स्मृती पर्वाला उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती आणि आग्रहाचे आम्हा समस्त सावित्रीच्या लेकींकडून आपणास निमंत्रण समजावे. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.